नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सोनामुखीची शेती. आता या सोनामुखीची शेती कशासाठी करतात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधी वनस्पती असून ती वेगवेगळ्या औषधामध्ये, आयुर्वेदात अनेक ठिकाणी सोनामुखीचा वापर केला जातो आणि त्याला मागणी मोठ्या प्रमाणावर असते. आणि त्यासाठी शेतकरी बांधवांनी एक चार पैसे मिळावे किंवा एक व्यापारी तत्वावर सोनामुखीची खरं लागवड करायला पाहिजे. मग या सोनामुखीसाठी कशा प्रकारची जमीन लागते किंवा त्याची लागवड पद्धत, हवामान, त्याचे किंवा काढणी वगैरे, त्याचे बाजारभाव या संदर्भात आपण माहिती घेऊया. मुळात सोनामुखी म्हणजे झुडूपवर्गीय म्हणजे हंगामी वनस्पती आहे आणि ते जर बघितलं तर ती लेगुमिनोसिया या कुळातील आहे आणि त्याचं मराठी नाव सोनामुखी आहे. हिंदीमध्ये त्याला सेना किंवा सनाय म्हटलं जातं आणि संस्कृतमध्ये हेमापत्री, सर्पपत्री किंवा भूपदाय म्हणून ओळखली जाते. आता जर सिंचनाची सोय असेल आपल्याकडे तर सोनामुखीचं पीक हे वर्षभर घेता येतं आणि कोरडवाहू शेती असेल तर त्याच्यातसुद्धा सोनामुखीचं पीक चांगल्या प्रकारे घेता येतं. आता ही वनस्पती 50 ते 80 सेंटीमीटरपर्यंत उंच वाढते. संयुक्त पाने म्हणजे सदा ज्येष्ठमध किंवा शिरीषाच्या पानासारखे दिसतात आणि फांद्यांच्या शेंड्यामध्ये तुम्ही शेंडे बघितले तर पिवळ्या फुलांचे असे झपकेदार मंजिऱ्या येतात आणि या वाळलेल्या शेंगा तांबड्या काळपट रंगाच्या असून त्या आकाराने तरवडाच्या शेंगा ज्या असतात तशा चपट्या असतात, परंतु लांबी कमी असते त्याची. विशेष करून वाळलेली पाने आणि कच्च्या शेंगांचा उत्तम रेचक म्हणून उपयोग करतात. सोनामुखीचे उगमस्थान तसं सौदी अरेबिया, येमेन वगैरे इकडचं आहे आणि भारतामध्ये सोनामुखीचे साधारणतः 10,000 हेक्टर क्षेत्रावर हे पीक घेतलं जातं आणि तामिळनाडूतील तिन्नवेली, रामनाथपुरम आणि मदुराई या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे पीक घेतलं जातं. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब, गुजरात या राज्यातसुद्धा पिकाची लागवड केली जाते. सोनामुखीचे हे जे तिन्नवेली, हेवीपॉड व ALS या सुधारित जाती तसेच तामिळनाडू येथील कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा या पिकावर संशोधन सुरू आहे. आता याचं जर बघितलं असेल याची लागवड पद्धत किंवा हवामान आणि जमीन जर बघितली आपण तर हे पीक सोनामुखीचं पीक हे उष्ण तसेच समशीतोष्ण हवामानात चांगले येते आणि पिकाला जास्त पाऊस, थंडी, दव आणि धुके मानवत नाही. त्यामुळे पीक हे कोरडवाहू तसेच बागायती पीक म्हणून सुद्धा घेता येते. उत्तम निचरा असणारी किंवा रेताड, मध्यम किंवा लाल मातीची जमीनसुद्धा अतिशय चांगली असते. पावसाळ्यामध्ये जून जुलै किंवा उन्हाळ्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये सोनामुखीची लागवड करतात. आता जर पूर्व मशागत बघितली तर साधारणतः जमीन नांगरून आपण 2-3 कुळवाच्या 2-3 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत केली पाहिजे किंवा ट्रॅक्टरने व्यवस्थित ती जमीन एक नांगरून घेतली पाहिजे. त्यानंतर हेक्टरी 8 ते 10 टन चांगले कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत मिसळावं. पेरणीसाठी साधारणतः हेक्टरी 15 ते 20 किलो बियाणे वापरावे. उगवण चांगली होण्यासाठी पेरणीआधी बियाणं 12 ते 15 तास पाण्यात भिजवावे आणि मर रोगाच्या प्रतिबंधासाठी पेरणी पूर्वी 1 किलो बियाण्यास 2 ते 2.5 ग्रॅमपर्यंत थायरम किंवा कॅप्टन किंवा ॲग्रोसन ही बुरशी नाशके लावावीत. पेरणी साधारणतः 30 ते 45 सेंटीमीटर अंतराच्या पांभरीने किंवा 30 बाय 30 सेंटीमीटर अंतराने करावी. पेरणी केलेले पीक 15 ते 20 दिवसांनी दोन रोपात 10 ते 15 सेंटीमीटर अंतर ठेवून विरळणी केली पाहिजे. पेरणीच्या वेळी हेक्टरी 25 किलो नत्र, 25 किलो स्फुरद किंवा 20 किलो पालाश द्यावे. त्यानंतर 40 दिवसानंतर 70 ते 80 दिवसांनी प्रत्येक वेळी 15 किलो नत्राचा दुसरा व तिसरा हप्ता द्यावा. सुरुवातीला 2-3 खुरपण्या करून पीक तणविरहित ठेवावे. जमिनीचा प्रकार व हंगामानुसार पाणी दिलं पाहिजे. पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 10 लिटर पाण्यामध्ये 25 ग्रॅम डायथेन S45 हे औषध फवारावे. आता काढणी जर बघितलं आपण तर सोनामुखीची पाने आणि ज्या कोवळ्या शेंगा असतात हे औषधी भाग असतात, औषधी उपयोगी. त्यामुळे पावसाळ्यात पेरणी केलेल्या पिकाची काढणी 90, 110 ते 130 दिवसांनी करावी. तसेच उन्हाळी पिकाची काढणी 70, 90, 120 दिवसांनी करावी. काढणी केल्यावर पाने व शेंगा 4 ते 5 दिवस वाळवाव्यात आणि वाळवताना पाने सारखी मधून मधून वर खाली करावीत. साधारणतः हेक्टरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत वाळलेली पाने आणि शेंगांचे उत्पन्न मिळतं. आता याचा उपयोग आणि रासायनिक द्रव्य वगैरे असं आपण म्हणजे उपयोग बघितले तर सोनामुखीच्या वाळलेल्या पानांचा आणि कोवळ्या शेंगांचा मुख्यत्वे करून उत्तम रेचक म्हणून उपयोग करतात. म्हणजे अशक्तपणा, खोकला, सूज, पानथरी, मूळव्याध, पोटातील जळजळ, मुरडा कमी होणे, अपचन, मूत्ररोग यासारख्या विकारावर सुद्धा सोनामुखी वापरतात. आणि पित्त ज्वरामध्ये सोनामुखीचा म्हणजे जुलाब देणे म्हणजे शास्त्रशुद्ध आहे, जुलाब दिल्याने पित्त पडते आणि पित्ताबरोबर ज्वरकारक विष बाहेर पडतात. आता दूषित पित्त पडल्यामुळे नवीन शुद्ध पित्त उत्पन्न होते. पित्त पडल्याने अंगाचा दाह आणि किंवा डोकेदुखीसारखे जे आजार असतात ते कमी होतात. सोनामुखीच्या पानामध्ये आणि शेंगामध्ये अ, ब, क, ड हे सेनोसाईड तसेच रेहिन, ॲलोअमीन, कॅम्फेरिन आणि आयसोरेहिन ही मूलद्रव्ये आहेत, लक्षात घ्या. आणि ही जर आपण याचा विचार जर केला, बाजारभावाचा जर विचार केला तर ही वाळलेली पानं म्हणजे सोनामुखीची वाळलेली पानं आणि शेंगा साधारणतः 30 ते 50, 60, 70 रुपयापर्यंत प्रति किलोने सुद्धा विक्री होते. त्यामुळे शेतकरी बांधवांना ज्यांच्याकडे कोरडवाहू शेती आहे किंवा बागायती शेती आहे किंवा लाल माती जमीन आहे जिरायती सारखी, त्यांनीसुद्धा सोनामुखीची शेती करायला पाहिजे, याच्याकडे वळायला पाहिजे आणि नक्कीच याच्यापासून चांगला फायदा होतो. नवीन ज्या जाती असतील समजा विद्यापीठाने संशोधित केलेला त्याची लागवड करावी आणि नक्की त्याच्यापासून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं. मित्रांनो, हा सोनामुखीची शेती व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.